श्री गणेशाय नमः. गणपतीचे आगमन होऊन आज पाचवा दिवस आहे, तरी मी गणेश भक्तांना शुभेच्छा देतो की सर्वांचं स्वास्थ्य चांगलं हो. आणि हे जे मंदिराचं डेकोरेशन आहे तर ते शिर्डी प्रतिकृती बनवलेलं आहे. त्याच्यात संस्कृती राजेंद्र पाटील, महेंद्र पाटील, राजेंद्र पाटील, संस्कार राजेंद्र प- पाटील यांनी हे सर्व काम मंदिराचं केलेलं आहे आणि खूप सुंदर काम आहे. अनेक ठिकाणी अनेक डेकोरेशन केली जातात, पण हे डेकोरेशन मला खूप आवडलं. तर नमस्कार मित्रांनो, मी बी आर पाटील बोलतोय. गणेशाच्या आगमनाने सगळीकडे जल्लोष आणि आनंद हा येतो आणि त्या निमित्ताने सर्व लोक एकमेकांना भेटतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. तर खूप आनंदाची गोष्ट होते दरवर्षी. आणि उद्या पाचव्या दिवसाचे गणपती जातील, त्यांना निरोप देताना प्रत्येकाचं मन हे थोडं हे असतं, भरून येतं की नाही बाबा आता गणपती बाप्पा चालले. कारण दररोज आनंद, उत्साह, आरती हे सुरू असतं आणि त्या निमित्ताने गणपती आपल्याला आनंद देऊन जातात. आणि चला तर आपण एक शपथ घेऊया, वृक्षाशिवाय, हिरवळीशिवाय कोणतीही पूजा नाही किंवा जीवन हे सफल होत नाही. म्हणून चला आता एक महिना राहिला पावसाचा, एक एक झाड तरी लावा आणि या निसर्गाचा जो आनंद आहे तो वाढवा. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया.